कमी झाले तर समायोजन होणारच आहे शिक्षकांचं. संच मान्यतेमध्ये अतिरिक्त शिक्षक करतातच, पण एक वेळा यांना न्याय द्या अशी एक विनंती आहे. दुसरी विनंती, आता टप्पावाढ टप्पावाढ करताच आहात, प्रचलितचा निर्णय द्या. प्रचलितचा निर्णय जर आपण दिला तर पुढच्या वेळी सगळं संपून जाईल. आणि केसरकर साहेबांनी मागे कबूल पण केलं होतं की प्रचलितचा GR आपण काढू दुसरा टप्पा देताना. तर तिसरा विषय असा आहे की 1 नोव्हेंबर 5 पूर्वीचे जे 26,000 शिक्षक आहेत त्यांना आपण पेन्शन देण्याचं कबूलच केलेलं आहे, त्याचाही GR या अधिवेशनात काढा ही विनंती आहे. आणि चौथा कुठला होता?
2005 पूर्वीच एक राहिले नाही.
चौथा कुठला होता?
पाच नंतरचा पण, पाच नंतरचा पण
नाही, चौथा कुठला होता विषय आपला?
10, 20, 30.
आणि 22 आश्वासक प्रगती योजना
हा, पुणे स्तरावरच्या ज्या अघोषित शाळा आहे ना साहेब, शासनाने लिहून दिलं डायरेक्टरला की तुम्ही तुमच्या स्तरावरून कार्यवाही करा, पण ते काही केलं करत नाही. एक तर आपण ती यादी बोलावून घ्या, आपण कार्यवाही करा, नाही तर त्यांना कडक सांगा. पुणे स्तरावर ज्या शाळा आहेत आता ज्यांना अजून टप्पावाढ मिळाली नाही किंवा अनुदान मिळालं नाही, त्यांना त्रुटी झाली नंतर ती आता त्रुटी दुरुस्त झाली, आता त्यांच्याकडे सगळ्या आहेत, पूर्ण भरपूर सगळं झालेलं आहे. आता त्यांना एक तर
दुरुस्त झालेल्या शाळांना आपण देणार आहे.
हो नाही, तो वेगळा, ती त्रुटी वेगळीच आहे.
तो आपण प्रस्ताव केला आहे.
पुणे स्तरावर.
अनुदान देताना वेळी ज्या पात्र नव्हत्या काही कारणासाठी त्यांना आपण नंतर मुदत देऊन पात्र करून संचालकांकडे बोलावलं.
ते सर्व
आता ते देताना साहेब ते एक तर डायरेक्टरला आदेश द्या, पटकन द्या म्हणून, नाही तर मग ते बोलवा तरी आपल्याकडे.
नाही, ते आम्ही काय केलं की त्याला गॅरेंटी मंजुरी घ्यायला प्रस्ताव तयार केलेला आहे, त्याची मागणी केली. बरोबर.
ठीक आहे. आणि एक वेळेस साहेब 23-24 ची पटसंख्या पाहून द्या साहेब.
23-24 पटसंख्या अशी आहे की करता येणार नाही. की आम्ही ॲव्हरेज संख्याचा धरत नाही. तुमचं म्हणणं असेल की 23-24ला 30 नाही आहे, तर मागच्या ह्याच्यामध्ये पाहिजे ना, त्याच्या आदल्या वर्गामध्ये, त्याच्या आदल्या वर्गामध्ये झालंच पाहिजे ना.
नाही साहेब, ॲव्हरेज होतच नाही आता साहेब. 15-15 वर्ष काम केलं आहे त्यांनी, ऐका ना, त्यांना अतिरिक्त ठरवा साहेब तुम्ही.
आम्ही सकट चेक करून बघितलं नाही. आम्ही आता प्रस्ताव केला आहे की जिथं दोघी आहे तिथं आपण 20 करा, तुम्ही 15 करा, आणि जिथं मायनॉरिटी स्कूल आहे तिथे 30 करून 20 करा.
15. ग्रामीण
म्हणजे तुमच्या 14 आणि 14 शाळा बसतील.
साहेब एक वेळ याच्या या प्रश्नात लक्ष द्या.
नाही, पण त्यात ग्रामीण शहरी घेतलं फरक पडेल.
तुम्ही आता जर सरसकट 10 आणि 15 असलेल्या शाळांना जर सांगितलं तर मग कसं होणार?
नाही ना साहेब, 23-24ला जे पूर्ण 30 पट आहे त्यांचं, आता यांची शाळा आहे, यांची शाळा आहे,
नाही हो, एका वर्गात 30, एका वर्गामध्ये 30, बाकीच्या वर्गामध्ये 10, 15 असं.
हो कॉलेज आहे, ज्युनियर कॉलेज. नाही 10-15 नाही म्हणत साहेब मी, 24 मध्ये ज्यांची पूर्ण पट आहे शेवटच्या वर्गाचा
मी एवढं सुद्धा सांगितलं साहेब की समजा तिन्ही वयाची टोटल केली आणि त्याला 3 भागितलं तरी 30 झालं तरी आम्ही देतो. शेवटच्या वर्गामध्ये 10 असू.
साहेब, तसं नाही होत ना आता. आता ते साहेब 15-15 वर्षांनी काम केलेलं आहे, थकले आहे साहेब लोक, अक्षरशः भिकेला लागले आहे साहेब. विनंती करतो तुम्हाला, एक वेळा खास बाब म्हणून द्या, एक वेळा फक्त.
मला काही असं
सीएम साहेब
त्याच्यामध्ये
तुम्ही
तुम्ही सांगा ना थोडं.
नाही, काय तो विषय
नाव हे पाहिलं
एक सबमिशन असं आहे साहेब, त्याचा विषय
करायचा?
साहेब, 30 असतं ना ते 10ला या 15ला या.
असा आहे की शेवटच्या वर्गाला 30 ही पटसंख्या मिळत नाही, म्हणून ते अनुदानापासून वंचित आहे.
नाही, मग शेवटला 10 असले शेवटच्या वर्गात तरी चालेल म्हणाले ना.
नाही नाही, 30 पाहिजे त्यांना.
नाही, 30 पाहिजे,
30
आणि आता
30 पाहिजे.
नाही शेवट.
तर मी त्यांना काय सांगितलं, अहो परंतु इतर वर्गात सुद्धा असले पाहिजे ना 30-35.
23-24 ला 30 आहे साहेब.
काय केलंय काही लोकांनी नुसतेच शेवटच्या वर्गापुरते ऍडमिशन दाखवली आहे आणि 30ची संख्या कृत्रिम केलेली आहे.
ते समजा आता
ते तुम्हाला मान्य आहे का? शाळा तर चाललीच पाहिजे ना कायमस्वरूपी.
जे बघा ऐका, जे काही लोकांनी
साहेब विद्यार्थी जर कमी झाले तर शिक्षक अतिरिक्त ठेवतात आणि ती शाळा ऑटोमॅटिक बंद होते.
अतिरिक्त म्हणजे शिक्षकाला आपल्याला त्याला काढून टाकतो.
हो, नाही काढून नाही टाकत, त्याला दुसऱ्या शाळेत देतो.
हा, नाही,
मग एक वेळा त्यांना अनुदान देऊन पेरोलवर ते घ्या.
पहिल्या वेळेस साहेब मान्यता दिली, पहिलं दिली मान्यता, नंतर परत मान्यता
एक एक नाही,
ज्यांना ज्यांना एकदा दिली ना त्यांना कंटिन्यू करायला
कॅन्सल केली साहेब. हे बघा ना,
हो आहे लक्षात.
सांगितलं.
एकदा दिली
मान्यता दिली,
त्यांना
त्याला कंटिन्यूच करा.
दिली मान्यता आणि परत एक विद्यार्थ्यांमुळे मान्यता कॅन्सल केली.
ऐका,
म्हणजे अनुदान मंजूर झालं, अनुदान मंजूर झालं.
माझं ऐका, ज्या लोकांना पूर्वी 20 टप्प्यावर 20च्या टप्प्यावर आले त्यांना 40 टप्प्यावर करायला सांगितलं. आम्ही लोकांनी झाला नाही, काढून घेत नाही. तुमची झालेली असेल कुठली केस आणा, आम्ही ते करून घेतो. बघा ना, मग हे साहेब म्हणतात तो वेगळा विषय आहे.
नाही करून घेऊ.
म्हणजे तिथं 10-10 मुलं सुद्धा एका एका वर्गामध्ये आणि शेवटच्या ह्याच्यामध्ये 30 दाखवलेली. पुढच्या वर्षी ती जाणारच ना, कारण पुढच्या वर्षाला 5 होऊन 10 मुलं वर जाणार.
हो ना सर, एक वेळा आता द्या आणि त्या शिक्षकाला अतिरिक्त ठरवा,
मग ते नाही एक तिथं अहो साहेब असं कसं त्याला
ठीक आहे, असे थोडे शिक्षक झाले,
त्याला अतिरिक्त ठरवा साहेब पुढच्या वर्षी.
किती असे किती उदाहरणं आहेत अशी?
मुंबईत
200-300 शिक्षक
सर फार कमी आहे.
किती उदाहरणं
नाही नाही हजार आहे 200.
नाही नाही, हजार एक असतील
शिक्षकांची संख्या कमी आहे त्याच्यामध्ये, शिक्षकांची संख्या
अरे पण एक असं आहे याच्यामध्ये, आपण बघा असं चुकीचंही काही करता कामा नये.
पॉलिसी
जे आहे बाबा ठीक आहे, कोणाचा अन्याय होऊ नये हे बरोबर आहे, पण अगदी तुम्ही अगदी नियमबाह्य काम करा आणि ते म्हणजे त्याला जिथे नाहीच आहे काय त्याला पण श्रीकांत देशपांडेजी तुम्हाला सांगतो तुम्ही नाही.
नाही नाही, मी नियम बाहेर सांगतच नाही सर.
हा
मी माझी विनंती करतो तुम्हाला सर.
ते विनंती काय करता तुम्ही?
विषय असा आहे की 22-16 पर्यंत आपण पाहतच नव्हतो विद्यार्थी संख्या,
नाही बघा आता
या वर्षाचे
16 पासून पाहायला लागलो सर.
ठीक आहे.
सर 16 पासून पाहायला लागलो आणि आता आपण जेव्हा दिले ना साहेब,
नाही काही समजा आर्टिफिशियल सगळं जर आकडेवारी दाखवत असेल तर त्याला मदत करायची
नाही नाही, त्याला त्याच्यावर कारवाई करा साहेब, चुकीचं असेल तर.
ते चुकीचं असेल तर आहे.
मी फक्त जे जेन्युइन आहे त्याच्याबद्दलच बोलतोय
खोटं असेल तर करू नका. हा.
मुंबईचे तीन महत्वाचे मुद्दे आहेत. एक, अतिरिक्त शिक्षक जो आहे मुंबईमध्ये निवडणूक कार्यालयात बीएलओ म्हणून ड्युटी करायला पाठवलं तर त्याला शाळाच मिळावी, शिक्षकालाही शाळाच देण्यात यावी. आणि त्याच्यासाठी मी स्टेपनी टीचर ही एक योजना तयार केलेली आहे. मी साहेबांशी त्याच्याबद्दल डिस्कस करतो.
ठीक आहे, आपण आता पॉझिटिव्ह घेऊ जे काय सांगतात.
सर आपण 100% बघा आता 500 अतिरिक्त शिक्षक होते, आपण सगळ्यांना म्युन्सिपाल्टीमध्ये लावले, त्यांना काही
सर. मी तुम्हाला एक नोट बनवून दिली, तुम्ही वाचून घेऊन घ्या.
ते आहेत नाही यादीत यादी.
आणि असली तर द्या, त्यांनाही कसं माझ्याकडे 500ची यादी आली,
आणि दुसरा विषय साहेब,
साहेब,
आपण
मुंबईत रात्रशाळेचे शिक्षक आहेत.
ठीक आहे, शिक्षकांवर अन्याय होणार नाही असं आपण करू.
अगदी दोन शब्दामध्ये आपला विषय.
प्रस्तावना करायचे आता.
सर, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
आता ऐका, आता याच्यामध्ये श्रीकांत देशपांडेंनी जी सूचना केलेली आहे त्याच्यावर आपण नक्की त्याच्यावर वर्किंग करू, त्याच्यावर थोडा अभ्यास करू आणि तो पण कसा मार्गी का लावायचा ते आपण बघू.
नंतर मी
पॉझिटिव्ह.
रात्रशाळा विषय वेगळा आहे.
साहेब,
रात्रशाळा.
अरे त्यांना बोलू दे तरी.
आम्ही 2016 आणि 17 या वर्षात, म्हणजे 2016 ऑक्टोबर आणि 17 मे.